धनंजय रुक्मिणी पंडितराव मुंडे मी धनंजय रुक्मिणीबाई पंडितराव मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगी मी भारताची सर्वभौमता व एकात्मता उन्नीत राखेन मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझे कामे निष्ठापूर्वक विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन मी धनंजय रुक्मिणबाई पंडितराव मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र श्री मंगल प्रभात गुमानमल लोढ़ा क्या है मे मी मंगल प्रभात गुमानलोढा ईश्वर साक्ष करपथ यत विधि निर्त भारत संविधानाच्या प्रति अहं सत्यम श्रद्धा च निष्ठा चारयमि चा भारत साभौमत्व च ऐक्य चह समुनत मंत्री रूपेण मम मृतया निष्ठा च चपत्यास्मि संविधान विधीच्या सर्वेसा सर्व प्रजप्य निर्भया निष्पक्षता तथा ममत्व भाव वा द्वेष वा बिना न्यायपूर्ण आचरण अहम मं, मंगल प्रभात गुमानमलोडा ईश्वरसाक्षीन शपथ यत महाराष्ट्र राज्य मम विचारार्थ अग्भे छाती व मम ज्ञाने आगे छाती यह विषय स विषय मंती रूपेण मम कर्तव्य सम्यक प्रकारेण संपदा येतु आवश्यकं भवतः ततः वर्जिएत्वा अन्यथा कश्यापि व्यक्ति व व्यक्तिना समक्ष प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रकटयेतु वाज्ञ ज्ञप्ति येतु व न करिष्यामि भारत माता की जय श्री उदयस्वरूपा रविंद्र सामंत मी मी उदय रवींद्र सामंत ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेल मी भारताची सार्वभौमता एकात्मता उन्नत राखेन मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तर्हे लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल मी मी उदय स्वरूपा रवींद्र सामंत ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे ना कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही श्री जयकुमार नयन जितेंद्र जितेंद्रसिंग रावल मी वीर शिरोमणी महाराणा प्रताप छत्रपती शिवाजी महाराज सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो खानदेशच्या हैराणीच्या मातीला नमन करतो मी जयकुमार नयन कुवर सिंह रावल ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषय ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल मी जयकुमार नयनकोर सिंह रावल ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशा कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे करवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र जय श्री राम श्रीमती पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे ने... पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याची मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भावन किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन मी पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेते की महाराष्ट्र राज्याची मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पाळण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीत करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही श्री अतुल लीला